हिचं काय मागे मागे, हिचं काय मागे मागे?
बोल तुम्हाला.
माऊ पण सोना आणि मामा पण चाललाय.
त्यांना नाही घेत मी, ते नाही मला आवडत.
माऊ सांगेल तो लसूण सोलील. कोणी सोलाचा माऊ?
डिडूनी. उठ चल. उठ लवकर.
डिडू कशी इंग्लिश बोलते? तुला येत नाही का इंग्लिश बोलता?
आबा दाबा दाबा आबा दाबा.
आबा दाबा तुला नंतर ते त्याच येईल. खाते पिते डिराकते. आम्ही रोज बनवतोय, बनवतोय हे फिक्स आहे. बनेल की नाही हे काही फिक्स नाही.
असं असतो रोज.
ए असं असतो म्हणजे आमचा रोज असाच असतो.
हा बघ असा असतो.
कमल आहे का रोज आहे? कमल आहे का गुलाब आहे?
रोज आहे.
पहिले अजून नामकरण नाही झालं ना, सांग ना, अजून नाव नाही ठेवला.
नाव नाही ठेवलंय.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. काय थांबाय, मारू हिला, मारू.
अबे कहाँ गया अबे?
का चिडले सोना? पण ताई सोना का चिडले इचर?
तो आयपॅड चार्जिंगला लाव रे बाई.
तर गाईस तुम्ही बघू शकता अंगोलीला जा सांगतो म्हणून सोना किती चिडलेली आहे. पण हिला अंगोलीला पाठव.
ए आंघोळीला चल, ते पाणी.
ओरडून काय होतो? ओरडून काय होतो? ओरडून काय होतो? ओरडून काय होतो? पण सांग ना, ओरडून काय होतो? ओरडून काय होतो? मला मारत होती याच्याने.
थांब सोना, थांब ना.
तर गाईस तुम्ही
मजा आ गया भाई, मजा आ गया। <laughs> ये।
तुला आंघोळीला गरम पाण्यात जायचंय की तुला थंड पाण्यात भिजू सांग?
टॉर्चला राग मारा ना.
तुला गरम पाणी पाहिजे का थंड पाण्यात भिजू? तुला तर सो काय करता का?
Squid game.
काय?
Squid game 2.
Squid game? कसलं स्क्विड गेम? अरे ह्यो काय गोंगाट आहे तुमचा भांडी आपटून?
लाईन खेळायचं आहे आम्हाला.
ही शेवबुंदी कोणची शेवबुंदी?
माझी. अरे आमच्या तर कुठे स्क्विड गेम घे ना.
पडता का तुम्ही? अच्छा, पाय बांधून ठेवले का? बघ कोण जिंकते बघू.
आम्ही जिंकू.
आम्ही जिंकू माहिती, तुम्ही दोघीच खेळता, दोघीच जिंकाल असा मग हरेल कोण?
अरे दुसरी कोण पण खेळत असेल त्या मला काय. अरे हिचं काय?
तुम्हाला तिघला सुटत नाही असा.
मी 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 आता मी.
ढब्बू पोरी. या काय दे, मी उडवतो दे.
हा
एक मिनिट दाखव ना. हा, बांध बांध बांध, माझं पाय बांध. आई आई.
हिच्यासोबत गाठ सोडून गेम खेळतो. सो गाईज, बघा आता आम्ही स्क्विड गेम खेळतो, मामा आणि मी.
पण गेम मध्ये रूल, गेमचे रूल काय आहेत? चल.
गेमचा रूल.
रूल सांग, रूल तर सांग. हे पाडायचं असा.
नाही, हा, हे पाडायचे.
आणि मग पाडल्यावर ए साधने आम्हाला दाखव.
नाही, मग पाडल्यावर दुसरी गेम खेळायला जायची ती दगडांवाली. हे बघ, ती पण तुम्हाला ती नंतर सांगेल, ते नंतर सांगेल. ही गेम झाली.
पहिले ही पाडू ना.
हा.
थांबा. ए, टाइम प्लीज, टाइम. मी इथं पाणी पिऊन येतो आता. मी पाणी पिऊन येतो आता. काय काय?
तू तर लंगडा है.
ठीक आहे रे? नाही, पाणी प्यायचं कॅन्सल, मी चाललो.
लंगडी. तू तर लंगडा.
हिचं काय मागे मागे, हिचं काय मागे मागे? आता सोनाने मी खेळलो आता, सोनाने मी खेळलो. सोना, आता मी ना एक एक गेम खेळेल.
क्यों क्यों, मैं क्यों खेलूं?
मैं क्यों खेळू म्हणजे का? मग कोण खेळेल?
मी.
दे दीदीकडे ब्लॉक दे. आता आपण दोघं खेळू.
मेरी मर्जी.
आता आपण दोघं खेळू. ये इकडे. तर गाईज, आता मी आणि सोना खेळणार आहोत आणि डिडू आमचा ब्लॉग घेईल. घर धर का.
ब्लॉगर.
मग त्याच्यानंतर वापस एक बारी माझी.
हे इथे. हा, एक नको सांगू, दोन नको सांगू.
मामा तुला एक सांगू, मून बॉल तिकडं गाडीच्या खालती गेला. मला माहितच नव्हतं कुत्रा लंगडा कुत्रा होता.
नंतर काढू.
डायरेक्ट गेली ही करायला लागला.
तर गाईज आता ए तो पाय दे. आता शोना आणि मी खेळतो बघा का यांचा squid game.
Shona is in the danger. Shona in the danger.
अब देख तू, अब देख तू, अब तू गया बेटा, अब तू गया। देख तेरी औकात मैं दिखाता हूं तुझे, देख क्योंकि मैं बहुत दिनों से तेरा, अब मैं तेरा बहुत दिनों से खेल बंद करने के चक्कर में था।
ऑन
Shona in the
ये चल
Shona in the danger मामा. Shona in the danger. Shona in the danger.
उभी राहा ना. तो टेबल येते सोना तिथे येते इकडे दे तो कॅमेरा दे इकडे आणि तू ते नीट रच.
ओके कुठे?
तर आम्ही पाय बांधून ठेवलेले आहेत.
अरे अरे
ये स्क्विड गेम खेळले आमच्यासोबत.
अरे भांडी तिकडे गेले.
गुड्डू गुड्डू
बोल तुम्हाला.
माऊ पण शोना आणि मामा पण आलाय.
त्यांना नाही घेत मी, ते नाही मला आवडत. जा
माऊ सांगेल तो लसूण सोलील. कोणी सोलाचा माऊ?
डिडूनी उठ चल, उठ लवकर.
नाही, आता आपली कामवाली बाई आणि मी महाराणी.
बघला गुड्डू तुला काय बोलली?
महाराणी
नाही, आम्ही लोक महाराणी.
तू महाराणी, मी ना महाराणी.
कोण दोघं?
ए माऊ पण राणी आहे का?
काय चाकू कोणाला पाहिजे?
ए सोना माऊ राणी आहे का नाही? सोना
तीन तुला, दोन एक मला, ये तुला, मला.
बघू मोबाईल दे.
माऊ सांगेल तो सोलील. बाबो
तीन मला, एक तुला.
तुमचा
बादशाह, ए बादशाह, king king is back.
ते कशी दे दीदी mobile
तर झुमना होत.
दे ना. हा
ए काय काय नवीन विकायला आणला तुम्ही? बोल.
चालत नाही काय?
काय चालत नाही? स्विच ऑफ झाला असेल. चार्जिंग केलता का?
अरे 55 होती. अच्छा ठीक आहे ठीक आहे.
काय बनवायचं दाखव. काय विकायला आणले? बस साईडला बस.
विकायला नाही आणले, मला हे पाहिजे, हे बनवायचे. हे बघ, हे बघ,
काय दाखव.
आम्ही एकदा बनवलाय पण घरात काही टिकत नाही, घरात काही टिकत नाही.
एकदा बनवलंय ना, पण बनवलंय ना एकदा. आता परत का टिश्यूवरच्या बॉक्सचा नाश करायचा तुला? प्ले कर ना.
अरे हेच नाही. अरे
नास.
काय काय?
कधी बनवशील मग?
आता.
ते राऊंड मध्ये कापेल कोण?
मी.
येईल का तुला? का कापशील बोट नसेल मामाने कापून दिला?
हा मग. नाही.
नक्की ना?
हा, नक्की.
जा, माझ्या रूम मध्ये पाकिट आहे बघ.
माऊला भीती वाटतो वरती जायला मी जाऊ.
माऊला का तिथे वाघ आले घरात खायला तुम्हाला? माऊला भीती वाटते वाली.
नाही, मला नाही माहित कुठे. सो हॅलो गाईज, मामा टिश्यू पेपर आणायला गेले. <gasps> एवढे <laughs> एवढे कशाला?
टिश्यू पेपर मला ना भाऊ.
तू एकच गुलाब बनवशील का? अख्खा बुके बनव.
बुके.
अख्खा बुके बनव. इकडे बघून आता कसे घेते तर आम्ही दाखवूया. आता बघूया काय करतो, मला दाखवतो.
एवढे.
एवढे नाही, पहिले एकच फोड.
काय काय मी एक साईडला केवढे त्याच्यात, एवढ्यांचं खूपच होईल. याच्या एकाच दोन होतील. Scissors, nice place.
<laughs> कुठं चालले तू? उतरून धाव धाव मारीत कुठं चालले? कुठं चाललेली? मला तहान लागली. आता मी एक ग्लास पाणी पितो, मग तो ग्लास धुवायला टाकतो.
माऊ, मामा काम वाढवतो. सो गाईज, एक प्रॉब्लेम झाली आहे.
अरे मग पाणी पण नाही पिवायचं का माणसाने तहान लागल्यावर?
सो गाईज, एक प्रॉब्लेम झाली आहे.
थांबायला लागलं तोपर्यंत माझं भांडे नाही घासून झालं.
स्केच पेन नाही आहे.
भांडी काय?
स्केच पेन आहे वरती.
भांडी काय? जा मग शोध. भांडी काय
माऊ,
तुला पाणी पाहिजे?
म्हणून नको. तू काय नको देऊ, तू काय नको देऊ.
माऊ,
ती
चल चल.
हा, काय
का काम वाढवते तिचं?
काय केला?
का नाही माहिती आहे?
काय केलं आता? ग्लास घेतो तो माखणार आहे.
अरे पण ती भांडी घासते ना.
पकड एक मिनिट तू, मी तुला दाखवतो.
आम्ही मी कसेल ना मग नंतर राहिलेल्या भांड्यांनी
आपल्याकडे स्केच पेन नाही ना, मग आपण पेनाने मार्किंग करू अशी.
सोना, इकडे.
कटिंग बिटिंग करून दे.
नाही हट, तुला तर मार्किंग करून देईन.
हे घे तुला पाहिजे.
कटिंग बिटिंग तुझी तू कर.
चालेल. दोन होतील का?
हो.
Perfect circle.
मग मी माऊच्या एजचा आहे म्हणजे का माऊ सारखा येडा थोडी आहे.
मामाचेच पडले ते का?
मी हुशार होतो काय तुझी माऊ?
मामा, तुला माहिती आहे का मी कसं सर्कल केला असेल?
घे. कसा?
हा, मी काय केलेलं माहिती आहे का तुला? मी फक्त असं पेपर घेतलेला ना, कटिंग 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 करून घेतला.
जा कटिंग कर पटापट, चल. बाकी तू कटिंग कर, मग दुसरा नंतर करून देतो.
सेम साईजनी पण नव्हता कटिंग केला. अख्खा एक असा, एक असा, एक असा ओव्हल ओव्हल सर्कल एक पण नव्हता परफेक्ट.
तर चला, आम्ही एक सर्कल बनवून रेडी केलं.
85.
इथे हात लावला बघ डिडू.
ओए,
दे.
मामा, तुम्ही सेप द्या.
आम्ही शेप देऊ, आम्ही काय पण करू.
तुला काय आहे? मला तेच बोलायचं, तुला काय आहे?
पहिले पहिले शेप द्यायचा आहे.
दे मी पकडते.
हा हा हा.
हॅलो, सटॅक, मग आम्ही पण सटॅक मार ना का?
मामा पाणी, मामा पाणी, मामा पाणी.
What are help? What you do you buy?
हा, काय?
What are you doing?
I am doing कैची खचक खचक खचक. Okay, you get out from here.
Very funny you.
वाह, your English very nice. English is speaking is not rice plate eating. Taj Mahal create.
What say you?
Sit down.
What do we have?
Sit down, sit down, sit down. Good boy. Stand up, stand up. Okay, चल. हे हिच्या मागे लागून फायदा नाही. जे आपण आमचे काय, तू दुसरं कुठे गेलं? दोन बनवलेलं ते. हे ठेव.
देवा तिने तिथे
ए, इकडं
सुकान सुक मी टाकीन.
टाक.
माझ्या पायाला.
अरे फोडले तिथून, टकते इथून, कसा जमल? ती गंगी आहे, गंगी, येडी गंगी. बस बस बस.
Here you go. Here you go. मग चला.
This is water, this is colour, this is सरबत.
कोकण सरबत.
कोकण सरबत. इंग्लिश येत नाही. ती कशी इंग्लिश बोलते का? डिडू कशी इंग्लिश बोलते? तुला येत नाही का इंग्लिश बोलता?
आबा दाबा दाबा आबा दाबा.
आबा दाबा तुला नंतर ते त्याच येईल. खाते पिते डिराकते.
खाते पिते.
मामा, हिला सांग ना.
टाक तू तिला, ती नाही करणार. घे.
मी पण करीन.
कर, थोडासा कर. घे, तिला देऊ. थांब ग एक मिनिट सोना. डिडू थांब एक मिनिट. जास्त ये, थांब थांब, जास्त रेट झाला तो. रुक जा कान्हा, थम जा, थांब ग.
मिक्सी ई 106.
सोना, तुला हेल्प करायची आहे का?
हा.
हे इथे कचरा झालाय बघ, हा जमा कर सगळा आणि एकत्र.
नाही, मी कलर टाकायचा हेल्प करते.
नाही नाही, तू कचरा साफ करायची हेल्प कर.
नाही, हट.
काय रे तू?
नोकरानिया नोकराजा.
तू राणी, आपली माऊ कोण आहे? राणी आहे का नाही माऊ?
हा.
माऊ राणी आहे का नाही तू सांग.
नाही.
कॅमेऱ्यात सांग, माऊ राणी आहे का भिकारी आहे?
राणी.
हा, कॅमेऱ्यात सांग, आमची माऊ राणी आहे.
राणी आहे.
बोल, आमची माऊ.
आमची माव राणी आहे. तुमची मावशी तर गरीब आहे.
हा, आमची माऊ राणी आहे. आमची माऊ साधी सुधी राणी नाही, आमची माऊ नोक राणी आहे.
ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं?
नाही, महाराणी आहे, महाराणी.
राणी नाही, नोकराणी महाराणी आहे.
मामा पाणी.
संपला?
हा.
एका ह्याच्यातच संपवला काही?
हा. ई.
हे गंगे, खाली टाकशील बघ सगळा. इथे टाकलाय बघ कलर. खाली कशाला सांडवते?
सॉरी, गलती से मिस्टेक.
ई केवढा.
गलतीचे मिस्टेक नाही, योग्य नाही. सगळं पुसून काढे बघ. हे बघ, रेड रेड झाला बघ. बस ये गंगे. चल.
उई, चल.
थांब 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 थांब, माझी आई आहे, थांब.
ए.
घे. हे बघितले ना, एक्सप्रेशन चेंज होतील डायरेक्ट. दे टाली, टाली दे येडे.
स्वामी नामी आहे ए पक्का पक्का.
लावायला स्टार्ट करते.
तर चलो, आमचा टिश्यू पेपर कलर करून झाले. आता काय करायचं त्याचा?
अरे, फ्लावर बनवायचं पण असं एक एक काढायला समजतच नाही. वाव, केवढा पातळ आहे. तर खूपच डबल लेअर येणार आहे, खूप म्हणजे खूपच, म्हणून व्हेरी पातळ. <laughs>
फट कटाला आला ना, त्यात काम लावून दिले.
तू बघ ना, मस्त होईल फ्लावर नंतर.
तूच बनव.
फाटतोय बघ, फाटला.
हा, मग तो ते हा ते असं एकदम सावकाश सावकाश कर. कंटाळा आला मला त्याचाच. सो काय, आम्ही रोज बनवतोय, बनवतोय हे फिक्स आहे. बनेल की नाही हे काय फिक्स नाही.
बनेल, नक्की बनेल.
रातभर जागशील का?
एक फ्लावर लगेच बनेल.
तो तो काढूच नको बसू, मग जास्त पातळ नको करू, तो फाटतो बघ मग.
जाड जाड घ्यायला लागेल. आपला एक टिश्यू पण संपला ना, एवढे फ्लावर्स बनले. रोज.
बाबा.
रोज असा असतो.
थांब.
असा असतो रोज.
अरे
ए, असा असतो म्हणजे आमचा रोज असाच असतो.
थांब, बघा जरा.
बघू, चेक कर, चेक कर, चेक कर.
हा बघ, असा असतो.
कमल आहे का रोज आहे? कमल आहे का गुलाब आहे?
रोज आहे.
पहिले अजून नामकरण नाही झालं ना, सांग ना, अजून नाव नाही ठेवला.
नाव नाही ठेवलंय.
कमळाचं फुल आणि त्याला गुलाब बोलतो. के टुट्टू.
अरे पण
कमलाचा फुल नाही तो, डीडूनी बनवलेला फुल आहे.
अरे पण कमलाचा फूल त्याची पाकळी अशी असते.
हिला काय माहिती?
यो असं आहे.
टुट्टू, खाली उतर,
ही स्वतः झेंडूच्या फुलासारखी दिसते, तिला काय माहित?
खाली उतर.
ओ, आपला पहिला फ्लावर सक्सेसफुल झालाय.
शेट नो, खाली उतर.
म्हणजे I थिंक सो आता आपले बाकीचे फ्लावर्स पण होतीलच.
आई, आई, आई.
ये लवकर.
हा का कोणाची टीम रे?
आता एवढे.
हगीज.
ऐ.
ए हगीज.
अरे, ऑफ केला.
ओ शिट.
दाखव कसं, जवळ जवळ आण ना.
ओ शिट, तुटलं मागून. वापस अगेन अगेन.
अच्छा, रिपेअरिंग चालू आहे, रिपेअरिंग.
घे, तो शेवटचा घे. मार पका मार.
अरे हगीज, ए हगीज, हगीज कुठे?
तो दाखवते बघ, तो बोचा दाखव.
छी. ए ए मारकुट्या. ए कोण कोण बोलला भाई? कोण बोलतो भाई?
टुट्टू टुट्टू यश बाई.
कोण बोलतो? कोण बोलला भाई? भाई कोण बोलला? हा,
नो मामा, यश बाई बोल.
कोण बोलला भाई? कोण बोलला?
टुट्टू टुट्टू.
ए ए ए ए ए मारू हिला. डिश, हा डिश, हा डिश, डिश डिश दीदीला.
दीदी नाही, टुट्टू भाई बोलतो, टुट्टू भाई बोलतो.
कोण बोलला भाई?
बोल भाई, बोल बोल
ऐ
बोल भाई बोल. बाबा बाबा, नारळ पण फुटला, नारळ त्याचा डोका उपटला.
पडला. कशाला मस्ती करतो रे?
घे घे टुटू, हे बघ
कोण बोलला भाई? कोण बोलतो भाई? ए माऊ
टुट्टू ना, टुट्टू टुट्टू बोलतो,
मारू अजून? कशा मारू?
टुट्टू बोलतो भाई.
डिश मारू? हा डिश मारू.
नाही, टुट्टू बोलतो भाई हॅट.
ए काय बोलला? डिश कोणाला डिश मारू?
अच्छा टुट्टू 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 अच्छा हॅट करतो.
कसा तुम्हाला डिश? हा करे तुला मी शिकवलं. हट.
घे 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 टुट्टू आकर, टुट्टू आकर आकर,
मामा
तुझा रोज दाखव बाबा, बनले का नाही दाखव माझ्या आई आहे.
टुट्टू आकर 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 आकर.
शेंपा.
कमलाचा फुल.
Very nice.
Very nice, thank you. तो खालून हल्ला थोडासा.
छी, फुल नाही वाटत ते वापस लाव. मामा अजून एक बनवायची प्रोसेस.
एक मम्मीच्या रूम मध्ये ठेव टिश्यू,
जा तो मम्माच्या रूममध्ये ठेव.
टिश्यू पेपर नाही खाली.
अरे पण आपलं बनवायचं नाही का?
बस तू एक आहे त्याचा नाश करू बस.
नाही ना.
घे टुटू.
तू जेव पहिले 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 एक घास खा, एक घास खा, एक घास खा. पहिले एक घास खा, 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 पहिले एक घास खा.
नंतर
तुला काही करीतच नाही पण मी.
दीदू किती टिश्यू वेस्ट घालवते, बस ठेव.
बस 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 बेटा बस. ते हे हे ते त्याच्याने बनव ना आधी, नंतर दुसरे करू घे.
घे मम घे.
हे एक मिनिट, माऊ काय बोलली? दीदी किती टिश्यू वेस्ट घालवते, म्हणजे तू एवढी मेहनत करते ती वेस्ट आहे का? ए थांब रे 2 मिनिटं, तू खाली बस. तू 2 मिनिटं टाइम प्लीज, खाली बस.
गुलाबाचं फुल आहे का कमलाचं फुल आहे त्यात समजत नाही. तर तो तुझ्या टॉपवर आहे तो फुल बनव दे तू कुस्कारलेला.
ए, थांब
डिडू
तू. मी जेवलो ना बाबू आताच, मामा आताच जेवलाय ना.
टुटू मम घे, मम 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 ये
मी भेंड्याची भाजी खाल्लेली ना, मी थोडी बोलली
ए भेंड्याची ना कारल्याची भाजी होती ती.
काल घे बेटा.
आज नाही काल.
टुटू मम घे.
मी काल भेंड्याची भाजी खाल्लेली ना, मी बोलली का कारल्याची भाजी आहे मला नको थोडं खाणं.
दीदी तुला मम देऊ, तुला मम देऊ.
हावरा भयो दीदीला देव सांगितलं बरोबर गेला. Bad boy.
मामा आहे ना मी, मामा आहे ना मी, मी मामा आहे ना.
हटकर परत हटकर.
मी मामा आहे ना.
हटकर.
ए काय ग माऊ, या शिकवते का? चांगलं शिकवते का? बॅड गर्लची तिला छी बोल, तिला छी बोल.
बाई बोल बाई.
<laughs> तिला हस. <laughs> तिला कोण बोलला बाई?
बाई.
कोण बोलला? मारू कसा मारू? कसा मारू डिश? कसा मारायचा डिश? मला शिकव, मला सांग. कसा मारू डिश सांग, तू सांग. हिला डिश मारू? Dish dish dish.
out आव टुटू.
<laughs>
मार मामाला, मामाला मार, मामाला मार.
नाही मामा, मामा आहे ना मामा.
हट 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 हुड. हटकर आता बाहेर. बोल भाई, बोल बोल भाई, बोल भाई, बोल भाई, बोल.
नो बजम. नो नो बाई बोल. बस रे. तू कोणाची टीम आहे रे?
घ्या.
टीम कोणाची रे तू? टीम कोणाची रे तू? टीम कोणाची रे?
टुटू घे, टुटू आकर, टुटू आकर आकर.
चल. काय?
सेकंड वाल्यामध्ये तुम्ही मला हेल्प नाही केली म्हणून.
आणि तो फर्स्ट वाला?
तुम्ही हेल्प केली म्हणून. वाव.
नाईस.
पण हा
तो पण नाईस.
तुम्ही हेल्प का नाही केली मला?
तू कधी शिकशील मग? मीच बनवेन तर. जा मम्माला दाखवच आता.
हा हा, मी घरी बनवले.
मम्मा काय बोलतोय दाखवता.